चल हल्ला बोल ह्या चित्रपटाला सेन्सॉरचं प्रमाणपत्र देत असताना कोण नामदेव ढसाळ असा प्रश्न सेन्सॉर बोर्डाने केला. मात्र जन आंदोलनाच्या रेट्यामुळे आता सेन्सॉर बोर्डाला नमतं घ्यावं लागलंय. लोकांचा सिनेमा चळवळीच्या माध्यमातून लोकवर्गणीमधून निर्माण झालेल्या चल हल्ला बोल या सिनेमाला सेन्सॉर बोर्डाने प्रमाणपत्र नाकारल्यानंतर मोठा वाद उफाळून आला होता. त्यानंतर हे आंदोलन महाराष्ट्रभर पोहोचलं आणि कोण नामदेव ढसाळ असा प्रश्न विचारणाऱ्या सेन्सॉर बोर्डाला तुमचा बाप नामदेव ढसाळ असा रोखठोक जबाब आंदोलनकर्त्यांच्या माध्यमातून देण्यात आला. विधानसभेमध्ये देखील हा विषय गाजला आणि अखेर सेन्सॉर बोर्डाला नमतं घेत चल हल्ला बोल सिनेमाला ए प्रमाणपत्र द्यावं लागलं. याची माहिती निर्माता दिग्दर्शक महेश बनसोडे, लोकांचा सिनेमा चळवळीचे संजय शिंदे, फिरोज मुल्ला आणि सेन्सॉर बोर्ड विरोधी आंदोलनाचे नेते रवी भिलाणे यांनी पत्रकारांना दिली आहे.
लोकांच्या उद्रेकामुळे, जन आंदोलनाच्या रेट्यामुळे, पत्रकारांच्या सहकार्यामुळे आज सेन्सॉरला नाईलाजाने का होईना या चित्रपटाला प्रमाणपत्र द्यावं लागलेलं आहे. आमचा विषय जो आहे की फक्त एका चित्रपटासाठी तो सेन्सॉर सर्टिफिकेट मिळाला म्हणून थांबणारा हा ही चळवळच नाहीये. ही चळवळ जी आहे ती सेन्सॉर हटाव यासाठीच सुरू झालेली चळवळ आहे.